ऐकलंय तुझ्या बायकोचं.
सॉरी यार, काय नाही.
कुणाची तरी प्रेमसंबंध आहे म्हणून. आणि लग्नाच्या आदल्या दिवशी ती पळून जाणार होती.
साल्या, ही गजाल माझ्या बायकोविषयी बोलतोय तू? साला हरामखोर!
अरे माझ्यावर कशाला चिडतोयस रे? ह्या गावातील सगळ्याला माहिती आहे. म्हणूनच तर तुझ्या सासऱ्याने त्या प्रियाचं लग्न तुझ्याशी ताबडतोब लावून दिलंय रे, ताबडतोब लावून दिलंय. आणि कसं आहे विश्वजीत, मी तुझा हितचिंतक आहे म्हणून म्हटलं सांगावं तुला. आणि कसं आहे, गावामध्ये चर्चा करतायत ना रे विश्वजीत, आणि मला राहावंसं वाटलं नाही म्हणून तुला ताबडतोब सांगायला आलो. आणि हो, आणि विश्वजीत, कदाचित तुला खोटं बोलून त्याला बाहेर भेटायला तर गेली नाही रे?
माझ्या पण कानावर आलं होतं, पण मी दुर्लक्ष केलं होतं. अरे विराट, विराट, फक्त त्याचं नाव सांग, साल्याची चिंगळे चिंगळे नाही केलं ना.
त्याचे नाव आहे राहुल, राहुल परांजपे.
अरे सोड, बिलकुल, बिलकुल त्याचं नाव घेऊ नकोस. अरे, अरे, माझ्या कानात आधी त्याचं नाव ऐकून असा संताप आल्यासारखं वाटतंय.
पण संतापाची माझ्याजवळ एक औषधी आहे.
काय? चल दे लवकर. अरे काय उपाय आहे ते दे यार लवकर. माझे डोकं बिलकुल अन्नावर नाही आहे.
आहे ना
अरे दे यार.
आणि काय माहित रे, काय माहित रे, त्या प्रियाने त्याच्याशी अशा कित्येक रात्री रंगवल्या असतील.
ए, ए, बस. एक शब्द समोर बोलू नकोस. माझ्या डोक्यातून, अरे, माझ्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडत आहेत रे. आणि पुन्हा नाव नको काढूस त्या राहुलचं.
बस बस, जीवनात फक्त तू एकच आहेस की डोक्याचं टेन्शन थंड करणारी, बाकी काही नाही. अरे नाही बायको माझी, काही नाही, नाही संसार माझा. <laughs> माझ्या ओंजळीत पडलेलं सुंदर फूल आणि ज्याच्या सुगंधाने मी खिल्ल खिल्ल झालो, बेहोश झालोय, आणि त्याच फुलाला आधी कुणीतरी हुंगलंय. आणि हे फुल, हे फूल मी कदापि खपवून घेणार नाही. नाही, नाही प्रिया, अगं नाही सोडणार मी तुला. आज साल्या राहुल, अरे नाही सोडणार मी तुला. साल्या राहुल, अबे थांब, कुठं आहेस तू? अरे नाही सोडणार.
ताज्या आणि स्वच्छ धारेच्या दुधात एक मिठाचा खडा पडला की तो दूध कसं फाटायला लागतो, अगदी तसाच, अगदी तसाच विश्वजीत ही तुझी गत करून ठेवली रे, तुझी गत करून ठेवली. विश्वजीत, विश्वजीत, तुला कसा तडपायला लावलंय रे मी, तुला तडपायला लावलंय. आणि तुझ्या बायकोची शिकार मी करणार आहे. हा विराट ज्यांना सुटतोय, ज्या भल्याभल्यांना सुटतोय माझा थरथराट, तोच मी, तोच मी आहे विराट. आता तुझ्या एवढ्याच एवढ्या आता आपल्याला लपून बसायला पाहिजे.
विश्वजीत, अहो विश्वजीत, बाहेर या.
प्रसाद आणलाय, प्रसाद घ्या. अहो, कुठे गेला? तरी मी स्पष्ट सांगितलं होतं यांना की आज तुम्ही घराच्या बाहेर कुठे जाऊ नका. अहो, कुठे आहात तुम्ही? अहो, बाहेर या. विश्वजीत, अहो, कुठे गेलात तुम्ही? तुम्ही कोण? आणि आमच्या घरात तुम्ही काय करताय?
अगं, तुझीच वाट बघत होतोय ग.
माझी वाट कशाला बघताय? आणि विश्वजीत कुठे आहे?
विश्वजीत तो घरी नाहीये, तो बाहेर गेला आणि कदाचित तो तुला शोधायला गेला असेल बहुतेक. भरपूर दारू पिऊन येईलच एवढ्यात.
काय? तू खोटं बोलतोय. विश्वजीत असं नाही करणार. आणि तुम्ही माझ्या घरात काय करताय? निघा इथून, निघा म्हणते मी. ऐकायला येत नाही का?
हळू बोल. आणि कसं आहे प्रिया, तुला ज्या दिवसापासून बघितलंय ना, अगं त्या दिवसापासून तू माझ्या मनात बसली आहे.
काय बोलतोस, भानात तरी आहेस का?
अगं, कित्येक दिवसापासून मी तुझ्या मागावर आहे आणि आज ती योग्य संधी साधून आली आहे. आणि निमूटपणे तयार हो तू, नाहीतर मला जबरदस्ती करावी लागेल.
नीच नालायक माणसा, तोंड सांभाळून बोलायचं. तू माझ्या घरात उभा आहेस हे विसरायचं नाही. निघायचं इथून. मुक्काट्यात निघायचं, निघ इथून. निघ म्हणते मी. आणि खबरदार, खबरदार पुढे येण्याचा प्रयत्न केलास तर. निघ इथून. विश्वजीत, विश्वजीत, बाहेर या. विश्वजीत, विश्वजीत.
ए, चल. बोलण्यात वेळ वाया घालवायची नाही. चल.
पकड, पकड, पकड.
चल मुकाट्याने आज चल.
नीच माणसं, निघ इथून. निघ म्हटले मी.
पण आता तुम्हा दोघांनाही सोडणार नाही, लक्षात.